ते नाही जमत बाबा आपल्याला.
त्यांना अजून जमत नाही. तर माही दुर्वा दोघीचाही बड्डे आम्ही सिम्पलच करतो, घरातच असा केक वगैरे कट करायचा, जास्त काही नाही, थोडंफार फुगे वगैरे लावतो. आणि माहीच्या पप्पांनी हा केक आणला होता बघा फोटोचा, तर आणायला पाहिजे नव्हता, मी डॉलचा सांगितला होता पण त्यांनी तो नाही बनवून दिला म्हणून यांनी हा सांगितला होता. तर चला असू द्या, आता काय करू शकतो ना. मग नाश्त्याला आणले होते वडापाव आणि दुर्वा काही आमची ना काही घालतच नाही ताईनो, एकदम ती सिंपल राहते अशी मुलांसारखीच. तर चला, हॅलो हाय नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ताईनो आज ना माझ्या दुर्वाचा बड्डे आहे, तर आम्ही तेच तयारी करत आहे, पण कसं मैत्रीण वगैरे येऊन जातात, नंतर आवरायला होत नाही आणि खूप छोटासा बड्डे करणार आहे. तर थोडंसं फुगे वगैरेच लावणार आहे, जास्त काही नाही. तर आता पटकन लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर प्लीज ताईनो व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि माझे जुने व्लॉग्स पण पहा. तुम्हाला आवडले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की ताईनो मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. इकडे दुर्वाचा बड्डे आणि माही थोडंसं आवर पावडर वगैरे लाव आणि पटकन आपण फुगे लावूयात आणि तुम्हाला दाखवते कसं सजवलं आहे डेकोरेशन.
काय तिचे आणलं ना ते खाली टाकून फक्त एवढा कुठे काय करत.
पण तुम्ही चिकटपट्टी नीट चांगली आणली असती, चिटकली असती ना.
चालतंय, डबल टेप आणायचो.
आता नका आणू, आता राहू द्या बाई, आता नका आणू, आता आमची इच्छा नाही. दुर्वा राहू द्या आता, जाऊ द्या, तसंही लेकरं काढूनच टाकतात. तर सगळे फ्रेंड्स आले होते आणि काय झालं, फुगे अजिबात चिटकतच नव्हते. डबल टेपचं आणलं होतं पण का काय माहिती ह्यावेळेस ते पडतच होतं. म्हटलं आता असू द्या, जसं आहे तसं, तसंही मुलं ठेवतच नाही, बड्डे झाल्या झाल्या काढून टाकतात. पण हमेशा जरा व्यवस्थित लावते, पण ह्यावेळेस माझा ना माझा हमेशाचाच गोंधळ उडतो, माझी गडबडच होऊन जाते. खूप सारे माणसं आले ना, मला सुधरतच नाही ताईंनो. सगळ्यात आधी मग दुर्वाचं औक्षण करून घेतलं काकूंनी आणि सगळ्या ताईंनी.
बेटा एक मिनिट इकडे जरा. हम्म.
हॅपी बर्थडे.
आई बेटा. खायला खायला हॅलो हॅलो त्याला.
ओके. हा, बरं बरं या. हां, एक मिनिट आहे. अंजली, अंजली. ओके, छान आलंय. या. छान आलंय.
नंतर सगळ्यांना नाश्ता दिला आणि केक वगैरे दिलं बरं का. खूप सारी गर्दी असल्यामुळे मग नंतर काही व्हिडिओ बनवला नाही. सगळ्यांना दिला आणि सगळे गेल्यानंतर मग आम्ही इथं थोडेसे फोटो वगैरे काढत होते. आणि अशा साड्या ना, असे ब्लाऊज असले की किती सिंपल साडी असली ना खूप सुंदर वाटतं बघा. मी जास्त मेकअप केला नव्हता, थोडंसं पांढरं पांढरं तोंड दिसत आहे, पण खूप सिंपलच मेकअप केला होता, मी जास्त काही लावलं नव्हतं. कशी दिसत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फॅशनचं जरा काही जास्त जमत नाही असं सिंपल. आणि प्लीज ब्लॉग आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला दुर्वाचा बर्थडे. हे दुर्वाने चेंज पण केलं, घालत पण नाही आमची दुर्वा. हे बघ, हाय बोल, हाय बोल ऋतू, हाय बोल,
हाय.
हाय हाय बोला ना.
कोण मी?
हा सबस्क्राईब करा म्हणा माझ्या फ्रेंडला.
ठीक आहे, हाय. ते नाही जमत बाबा आपल्याला.
त्यांना अजून जमत नाही.
हा, टाकू नका, जमत नाही.
माझी फ्रेंड आहे, बिचारीची बदली झाली, उद्या चालली, पार्टी सुद्धा नाही दिली. हा जाऊ द्या, मुंबईला येईल आल्यावर द्या, आम्ही येऊ, आम्ही येऊ, नक्की येऊ.
माझी पार्टी झाली. मुंबईला आल्यावर नक्की पार्टी.
नको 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 नको.
तर माझी फ्रेंड आहे, उद्या बदली आहे बिचारीची चालली. खरंच मला शपथ वाईट वाटायला मला ह्यांनी सांगितल्यापासून.
होय का?
काय करायचं मग, ज्याच्या त्याच्या गावाला तर जायलाच पाहिजे.
जावं तर लागणारच.
तर ताईनो असा होता छोटासा ब्लॉग, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चार चार वेळेस सांगायले तर विसरू नका. चला बाय. नंतर आता साडी घातली होती म्हणून बड्डेचे थोडेसे फोटो काढले होते यांनी, तर नक्की बघा पूर्ण. आणि आवडले ना ताईनो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला आमचा साधा सिंपल बड्डे. आणि हा सांगायचंच राहून गेलं, दुर्वाच्या माऊनीनं खूप छान छान ड्रेस आणले होते तिला आणि परत काही माऊनी चॉकलेट्स आणली होती भरपूर, तर तिची मज्जा झाली बाबा तिला. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.